नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कशा तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे पावणे सात. तर मी विचार केला की बा चला वेणी वगैरे घालते, हातपाय तोंड धुते, पण कशाचं तनिष्का खूप रडत होती म्हणून मग मी काय हातपाय तोंड वगैरे धुतले नाही. तर बस आत्ताच म्हणजे थोड्या वेळा अगोदरच कल्याणताई, पप्पा, आई, दादा आलेले आहेत अमरावतीवरून. आणि काल काय झालं होतं माहिती आहे का, म्हणजे जसे हे अमरावतीला गेले ना तर उर्वी यांना खूप म्हणजे खेळत होती, सर्व चांगलं होतं तिथं. पण अचानक रात्री अकराच्या नंतर आहे ना उर्वीची तब्येत खूप खराब झाली. म्हणजे तिला एकशे तीन ताप चढला. त्याच्यानंतर मग तिला उलट्या सुरू झाल्या, संडास सुरू झाली आणि सर्व म्हणजे कसं खूपच तब्येत तिची खराब झाली होती. तर रात्री अडीच वाजता मुन्ना दादा आणि माहीचे पप्पा हे दोघंजणं म्हणजे कसं आहे मेडिकलवर गेले, तिकडून मेडिसिन आणली आणि तिला दिली. पण कशाचं तरी आहे ना तिचा ताप उतरायचं नावच नव्हतं घेत. तर आज सकाळी आईचा मला फोन आला होता की बा मला वेळ लागणार आहे, कारण की उर्वीची आहे ना तब्येत खराब झाली होती. तर अकरा साडे अकरा वाजता मग तिला हॉस्पिटलमध्ये या दोघांनी नेलं. त्यानंतर मग मेडिसिन वगैरे दिली. तर आता तिची तब्येत चांगली आहे, त्याच्यामुळे आहे ना यांना खूप उशीर झाला घरी यायला. तर बस आल्याबरोबर मी यांना चहा वगैरे दिला त्यांना. आता ताई उर्वीला घेऊन रूममध्ये गेलेले आहेत. बस आत्ताच मी ना फोडणीची खिचडी बनवली. ताईला विचारलं की बनवू का, तर पण ताईने सांगितलं बा एक काम करू आपण फोडणीची खिचडी बनवून घेऊ. तर बस आत्ताच मी ना फोडणीची खिचडी लावून दिलेली आहे, मस्त वाटाणे वगैरे टाकून. तर आता हे दोघंजण गेलेले आहेत बाहेर, म्हणजे दादा आणि हे पप्पा आई हॉलमध्ये आराम करत आहेत. तर इकडे आता आमची तनिष्का पण झोपण्याच्या तयारीमध्ये आहे, कारण की तिला आता झोप येत आहे. आतापर्यंत तिने आहे ना खूप मस्त केला, पाय असा नाही काढू ना बेटा. मी तीन वेळा तिचा पाय ना असा घेतलाय पा, आता पुन्हा आहे ना ती पाय तिकडे करणार आहे तिचा, असं नाही करू खेळ. तर मागे मला आहे ना कमेंट आली होती की तुम्ही या पडद्याच्या रॉटवर कशाला तनिष्काचा पाळणा बांधला, तो निघून ना जाणार का, म्हणजे ते जे तिथं जे खिडे आहेत ना ते निघून जातील. पण आम्ही विचार केला की बा कसं आहे, तर त्यांनी सांगितलं की बा तुम्ही खिडकीला पण बांधू शकले असते, पण त्यांना सांगते ताईंना कसं आहे आमच्या म्हणजे जो बा बाजूचा प्लॉट आहे ना तो रिकामा आहे, त्याच्यामध्ये सर्व झाडं वगैरे निघालेली आहेत. तर आम्ही त्याला बांधू शकलो असतो खिडकीला, कारण की उर्वीचा पाळणा मी तसाच बांधला होता. पण तेव्हा कसं उर्वीचं वजन जास्त होतं, पण हिचं वजन इतकं नाही आहे, म्हणून मग आम्ही आहे ना या म्हणजे रॉटला तिचा पाळणा बांधला आणि खिडकीला बांधला असता. पण का नाही बांधला हे पण सांगते, कारण की बाहेरून कसे मच्छर वगैरे येतील तर, आणि आता कसं आहे डास वगैरे खूप झालेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे असे किडे वगैरे निघाले म्हणजे झालेले आहेत. तर म्हणून आम्ही आहे ना खिडकीला न बांधता रॉटवर बांधला, कारण की कसं बांधला असता तर खिडकी अर्धी उघडी राहिली असती, इकडची पण आणि इकडची पण. आणि कसं आहे तनिष्का खूप छोटी आहे, तर त्याच्यामुळे आम्ही आहे ना खिडकीला न बांधता पाळणा तिचा रॉटवर बांधला. तर तिचं वजन काही इतकं नाही आहे की बा खिडे निघून येतील आणि रॉट पडणार, इतकं वजन तिचं नाही आहे. तर चला आता मग इथे आता तनू झोपलेली आहे.
हो, तिने पण हो म्हटलं. झोपलेली नाही आहे, तू झोपत आहे. चला तिला झोपून देते, त्याच्यानंतर मग आम्ही लवकर आता जेवण वगैरे करू, त्यांची मग ते पॅकिंग करतील आणि रात्री आम्ही लवकर झोपू, कारण की का रात्री पण आहे ना हे झोपले नाही, म्हणजे सर्वजण दादा ताई वगैरे ते आईने सांगितलं आम्ही सकाळी पाच वाजता झोपलो, त्याच्यामुळे आता आम्ही खूप थकलेलो आहो. तर आई हॉलमध्ये आराम करत आहे. तर लवकर जेवण केले, लवकर झोपलो, म्हणजे लवकर सकाळी उठायचं पण आहे मग, कारण की ताईसोबत मग आम्हाला टिफिन पण द्यायचं आहे. काय आणलं अद्विकचा खेळण्याचं मिहूना आणलेलं आहे. अद्विकने तिला गिफ्ट दिलं आहे ना मिहू, काय म्हणतात त्याला, डान्स करायचं. मिहू मिहूची काल रात्री खूप तब्येत खराब झाली होती, तिला हॉस्पिटलमध्ये मग नेलं, कारण की तिला आहे ना ताप पण खूप आला होता, एकशे तीन ताप काल रात्री आला होता तिला. आता तब्येत चांगली आहे तिची. आणि इकडे तनू बसलेली आहे तिच्या आजीजवळ. तनू, मिहू, हो सर्वच जण आले आता वापस. कालपासून आपण तिघच जण होतो घरामध्ये, दीदी पण नव्हती खेळायला. हो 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 खेळा आता तुम्ही. आजी आली, दीदी आली, मोठी मम्मी आली, हो सर्वच जण आले. ये ते बटन आहे साईडला त्याच्या. तात्पुरता डान्स करू राहिलं का ते? भरपूर आहेत ना बटन असे. इकडे आहे वाटते, असं काहीतरी बटन आहे त्याला. इकडनं बघा, बड्डेच इकडनं आहे. अरे हे काय एवढंच आहे का मग? <laughs> कसं आहे काय माहिती ते खेळायचं. हा आलं. Happy birthday to you, happy birthday dear hey friends, birthday to you. हो काय लागलं, काय लागलं? हो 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 टू you. <laughs> कशी पाहते. हो हो खेळ खेळ, तू पण खेळ त्यासोबत. हो चला तर मग फ्रेंड्स, आता इथे आहे ना वटाणे खिचडी आहे ना हे रेडी झालेली आहे. तर गरम गरम खिचडी आहे आणि मी आहे ना खूप दिवसानंतर आहे ना वाटाण्याची खिचडी खात आहे आणि मला आहे ना वाटाण्याची खिचडी खूप आवडते, कारण की जेव्हा पण मी आहे ना वाटाण्याची खिचडी बनवते ना तर मला आहे ना माझ्या शाळेतली आठवण येते, कारण की माझ्या शाळेमध्ये आहे ना आम्हाला मस्तपैकी म्हणजे कसं वाटाण्याची खिचडी मिळत होती, वाटाणे शेंगदाणे, कधी कधी म्हणजे गुरुवारी आम्हाला आहे ना गोड खिचडी पण मिळत होती. तर कोणाकोणाला अशी या प्रकारच्या खिचड्या मिळत होत्या शाळेमध्ये हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा. तर खूप दिवसानंतर मी खिचडी खाल्ली ना तर मला माझ्या शाळेचीच आठवण आली. तर चला आता हा हे जे शूट आहे ना हे दुसऱ्या दिवसचं आहे, म्हणजे ज्या दिवशी कल्याण ते पुण्याला चालल्या होत्या ना तेव्हाचं शूट आहे, कारण की मग आम्ही कसं काल जेवण वगैरे केले आणि सर्वजण मग आहे ना आराम करायला गेले, त्याच्यामुळे मग मी काही शूट नव्हतं केलं. तर आता हा म्हणजे हे जे शूट आहे ना हे दुसऱ्या दिवसचं आहे. कल्याण ते आता पुण्याला चालल्या. तर आज सकाळी मला ना थोडासा उशीर झाला होता उठायला. तर इकडे आईने आहे ना ताईसाठी टिफिन पण रेडी केला. तर आज टिफिनमध्ये आईने बनवलेली आहे मस्तपैकी आलूची चटणी, त्यानंतर पोळ्या. तर सर्व आता पॅकिंग वगैरे झालेली आहे ताईची. आणि इथे आता मी सर्वांसाठी ठेवलेला आहे चहा. आता आम्ही सर्वजण आहे ना चहा घेणार आहोत. आणि असं वाटलं होतं की बा आज तर पाऊस येणार नाही आहे, कारण की कसं आहे काल पाऊस आला नव्हता, पण म्हणजे सकाळी जेव्हा मी उठली होती ना त्याच्यानंतर मग खिडकीमधून बघितलं तर कशाचं इतका पाऊस सुरू झाला आणि आम्हाला टेन्शन आलं होतं की बा आता ताई आणि दादा पुण्याला कसे काय जातील, कारण की कसं आहे तुम्हाला तर माहितीच आहे की आमच्या घरा इकडचा जो रोड आहे हा पूर्ण खराब झालेला आहे आणि त्याच्यामुळे आहे ना त्यांची जी कार आहे ना ते आमच्या घरापर्यंत येतच नव्हते. पण तरी आहे ना यांनी म्हणजे तनिष्काच्या पप्पांनी आहे ना घराच्या मागून त्यांची कार आणली. तर भरपूर पाऊस सुरू होता तर त्यांनी आहे ना का जी कार आहे ना ताईची आणि दादांची ते तिथे उभी करून दिली. त्यानंतर मग आता यांची तयारी झाल्यानंतर मग हे दोघंजणं जाणार आहेत पुण्याला. आणि हो, तुमच्या सर्वांना आहे ना एक आनंदाची बातमी द्यायची होती, पण मी यांना ते सांगणं विसरली. तर ती बातमी आहे हे की बा आनंददादांनी आणि कल्याणी ताईंनी यांना नवीन कार घेतलेली आहे. पण ती कार आहे ना मी तुम्हाला दाखवू शकले नाही, कारण की ती जी नवीन कार आहे कल्याणी ताईची आणि आनंददादाची ती आमच्या घरापर्यंत आलीच नाही, कारण की आमच्या घराच्या इकडचा जो रोड आहे ना हा खराब असल्यामुळे आणि ती कशी नवीन कार आहे तर बा जास्त खराब नाही झाली पाहिजे, म्हणून मग यांनी आहे ना आप्पाजींच्या घराजवळच आहे ना मुन्नादादाची कार उभी केली होती आणि तिकडेच मग कारची पूजा पण केली होती. तर मी तर बा तिकडे जाऊ शकले नाही, कारण की ज्या दिवशी कार आणायला गेले ना त्या दिवशी ना खूप पाऊस होता आणि तनिष्का आणि मी आम्ही दोघीच जणी घरी होतो. पण मुन्ना दादा आल्यानंतर मग आम्ही सर्वजण आहे ना ती नवीन कार घेऊन गेलो होतो शेगावला श्री गजानन महाराजांच्या दर्शनाला. तर हा ब्लॉग तर तुम्ही पाहिलाच असेल, तर नसेल पाहिला तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार. पण त्या दिवशी काय झालं होतं माहिती आहे का की आम्हाला घरूनच निघायला खूप उशीर झाला होता आणि तिथे गेल्यानंतर खूप घाईघाईमध्ये आम्ही दर्शन वगैरे केले. म्हणजे दर्शन तर तिथे शांततेने झाले पण घाई खूप झाली. तर तेव्हा पण मी आहे ना तुम्हाला ती कार दाखवू शकले नाही. पण जाऊ द्या, आता महालक्ष्मीच्या वेळेस जेव्हा ताई आणि दादा येणार आहेत तर तेव्हा मी तुम्हाला त्यांची कार दाखवून देणार. तर चला आता इथे सर्वजण तयारी करत आहेत. तर मग मी तर अगोदर पूजा करून घेतली आणि कल्याणताईची पूर्ण पॅकिंग झालेली आहे. आणि ताईला काय काय सोबत घ्यायचं होतं आईने सर्व देऊन दिलं, लोणचं वगैरे काय काय पाहिजे होतं ते सर्व दिलेलं आहे. की तुम्हाला तर माहितीच आहे की आई किती छान लोणचं बनवतात आणि आम्हाला सर्वांना आहे ना आईच्या हातचं लोणचं खूप आवडते, त्याच्यामुळे मग ताईने पण यावेळेस थोडंसं लोणचं घेऊन गेल्या. तर चला आता जे पण पॅकिंग राहिली ताई आता ते सर्व थैल्यांमध्ये भरून घेतील. आणि हे सर्व सामान भरून झाल्यानंतर मग कल्याणी ताई आणि दादा आहेत ना हे तयारी करतील. आणि मिहूची आंघोळ पण राहिली होती तर तिची आंघोळ पण करून द्यायची आहे. आणि मिहूची आंघोळ करून झाल्यानंतर मग ताई आणि दादा जाणार आहेत मोठ्या बाबाच्या भेटीला, कारण की मोठ्या बाबाची तब्येत आहे ना ही चांगली नाही आहे. आणि मग त्यांची भेट घेऊन झाल्यानंतर मग ते निघतील पुण्याला जाण्याला. पण पुण्याला जाण्या अगोदर ते जाणार आहेत आप्पाजीच्या इथं, आप्पाजीच्या आणि आजीच्या भेटीला, कारण की जेव्हा पण ताई आणि दादा अकोटला येतात ना तर तेव्हा या सर्वांना भेटूनच मग पुण्याला जात असतात.
तर इकडे आता तनिष्का आहे ना तिच्या आप्पाजीसोबत खेळत होती आणि खूप कल्ला करत होती. तर आईंनी म्हटलं होतं की बा इतकी का कल्ला करत आहे. तर तिचा कसं ती जेव्हा पण मस्त्या करते ना तेव्हा ती जोरजोरानं कल्ला करत असते. तर आता मग मी पण लवकर लवकर आवरून घेते, कारण की आई पप्पा आणि यांना जायचं आहे बाहेरगावी, कारण की आमचे जे रिलेटिव्ह आहेत ना ते वारलेले आहेत. तर म्हणून मग आता ह्या तिघांना जावं लागते तिकडे. तर आज तनिष्का आणि मी आहे घरी एकटी. तर आता ताई दादा आणि आई गेलेले आहेत मोठ्या बाबाच्या भेटीला आणि मग तिकडनं आल्यानंतर मग ते निघतील पुण्याला जाण्यासाठी.
चला दे काकाला.
वॉच घेतली होती, मोबाईल आहे माझा.
हा.
हा घेतला.
बाप्पा काकाची पप्पी इकडनं तिकडनं
सगळंच घेतला ना आता, राहिलं नाही ना.
चार्जर घेतले ना सगळे दोघांची?
दोघांची.
हा, चार्जर घेतला.
होता. तो गोलू येतेच तिकून गाडी घेऊन.
चांदे. हाय.
ते चाबी दिली का कारची?
ते चाबी दिली गाडीची. हा आहे ना त्यापाशी.
कारची चाबी घेतली तुम्ही? आ पिल्लू.
<laughs> बाय पिल्लू, तेही म्हणते बाय पिल्लू.
हम्म
चला, बाय बाय.
हा हा, हळू जाजू बाबू.
हा बाय बाय. चला तर मग फ्रेंड्स, आता सर्वांचा नाश्ता झालेला आहे. सर्व जेवढे पण भांडे होते ना म्हणजे घासायचे, स्वयंपाकाचे वगैरे सर्व, ते सर्व भांडे मी यांना जमा करून ठेवले होते. मी म्हटलं चला आता कसं आहे हे सर्वजण म्हणजे गेल्यानंतर मग शांततेत मी आहे ना माझी सर्व कामं करणार. आणि इकडे आहे ना तनिष्का पण उठली होती, कारण की जेव्हा हे गेले ना तेव्हाच मी आहे ना तनिष्काला झोपून दिलं होतं. तर त्याच्यानंतर मग आता इथे तनिष्का उठली होती तर तिला मी आहे ना किचनमध्ये घेऊन आली आणि सर्वात अगोदर मी आहे ना भांडे घासून घेतले आणि त्याच्यानंतर मग जो गॅस वटा होता ना हा पूर्ण क्लीन करून घेत आहे, कारण की कसं आहे यांना याला खूप वेळ आहे आणि स्वयंपाक मग मी नंतरच करणार. चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.